नमस्कार जय शिवराय शिवछत्रपती परिसर अभ्यास भाग दोन यथा चौथी पाठाचे नाव शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र शिवाजी महाराज थोर पुरुष होते आपण दरसाल त्यांची जयंती मोठ्या समा रंभाने आणि आदराने साजरी करतो तुम्ही मुले तर त्या दिवशी किती आनंदात असता महाराजावर सुंदर सुंदर गाणी म्हणतात पोवाडे म्हणतात त्यांच्या तसबिरीला हार घालता मोठ्या उत्साहाने शिवाजी महाराज की जय असा महाराजांच्या नावाचा जय जयकार करता कोण बरे हे शिवाजी महाराज अशी कोणती मोठी कामगिरी त्याने केली शिवाजी महाराजांच्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता त्या काळी सर्वत्र राजशाह्यांचा अंमल असे बरेच राजे प्रजेच्या हिताऐवजी आपल्या विलासात मग्न असत पण त्या काळातही असे काही राजे होऊन गेले की ज्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले उत्त उत्तरेतील मुघल सम्राट अकबर दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय हे आपल्या कल्याणकारी राजवटीबद्दल इतिहासात प्रसिद्ध आहेत त्यांच्यासोबत त्यांच्याबरोबर शिवाजी महाराजांचेही नाव गौरवाने घेतले जाते शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य महाराजांपूर्वी सुमारे चारशे वर्षे महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते महाराष्ट्राचा बराचसा भाग अहमदनगरचा निजाम शहा आणि विजापूरचा आदिलशहा या दोन सुलतानांनी आपसात वाटून घेतला होता ते मनाने उदार नव्हते ते प्रजेवर जुलूम करत होते या दोघांचे एकमेकांशी हार्डवेअर होते त्यांच्यात नेहमी लढाया होत्या त्या रयतेचे हाल होत रयत सुखी नव्हती उघड उघड उत्सव करणे पूजा करणे धोक्याचे झाले होते रयतेला पोटभर अन्न मिळत नव्हते राहायला सुरक्षित निवाराही नव्हता सगळीकडे अन्याय माजला होता महाराष्ट्रात ठिकठिकाणी देशमुख देशपांडे इत्यादी वतनदार होते पण रयतेकडे त्याचे लक्ष नव्हते देशावर त्याचे प्रेम नव्हते प्रेम होते फक्त वतनावर राहगिरी वेळ वतनासाठी ते एकमेकांशी भांडत आपापसात लढत त्यात रयतेचे खूप हाल होत या साऱ्या गोष्टीमुळे रयत त्रासून गेली होती सगळीकडे अंदाधून माजली होती शिवाजी महाराजांनी हे सारे पाहिले रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य त्यांनी हाती घेतले बांडखोर वतनदारांना त्यांनी वटणीवर आणले स्वराज्यांच्या कामी त्यांचा उपयोग करून घेतला तसेच रयतेवर अन्याय करणाऱ्या संत सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली पराभव केला न्यायाचे हिंदवी स्वराज्य त्यांनी स्थापन केले हे स्वराज्य सर्व जाती धर्माच्या लोकांचे होते स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता शिवाजी महाराजांनी स्वराज्यात हिंदू मुसलमान असा कोणताच भेदभाव हो केला नाही सर्व धर्मातील साधू संतांचा सा त्यांनी सन्मान केला अशी ही महाराजांची थोर कामगिरी पाहिली ही आपल्याला प्रेरणा मिळते स्फूर्ती मिळते शिवाजी महाराजापूर्वी सुमारे तीन चारशे वर्षे महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले त्यांनी केलेले कामगिरीचा शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेच्या कामी उपयोगी झाला संतांची ती कामगिरी आपण पुढील पाठात पाहू व्हिडिओला लाईक ला, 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 करा शेअर करा सबस्क्राईब Kira channel